अपघातग्रस्त कंटेनर टँकरवर आदळली दुचाकी, दोन तरुणांचा जागीच मृत्यू, महामार्ग पोलिसांच्या निष्काळजीपणाचे बळी. नांदेड जिल्ह्यातील भोकर महामार्गावर अपघातग्रस्त होऊन अर्धवट रस्त्यावर उभ्या असलेल्या केमिकल वाहतूक करणाऱ्या कंटेनर टँकरवर पाठीमागून येणारी दुचाकी आदळून झालेल्या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना 13 सप्टेंबर रोजी शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. अर्धापूर तालुक्यातील बारसगाव पाटीजवळ घडली असून अपघातात मृत्यू झालेले दोन तरुण केवळ महामार्ग पोलिसांच्या निष्काळजीपणाचे बळी ठरले आहेत. भोकर महामार्गावरील बारसगाव पाटीनजीक शुक्रवारी रात्री केमिकल वाहतूक करणाऱ्या कंटेनर टँकरने एका अज्ञात वाहनाला धडक दिली आणि वाहन अर्धवट रस्त्यावर राहिले. याबाबत येथील जागरूक नागरिकांनी महामार्ग पोलिसांना मदत केंद्राला माहिती देऊन सदरील अपघातग्रस्त टँकर बाजूला काढण्याची विनंती केली होती, परंतु महामार्ग पोलिसांनी याकडे दुर्लक्ष केले. सदरील टँकर बाजूला तर काढलाच नाही, परंतु त्या वाहनाला रिफ्लेक्टर लाईट, बॅरिकेड्स लावून वाहतूक प्रतिबंधक उपाय सुद्धा केले नाहीत. परिणामी समोर अपघातग्रस्त वाहन उभे असल्याची कसलीही जाणीव न झाल्यामुळे शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास भोकरहून नांदेडकडे येणारी एक भरधाव दुचाकी या अपघातात उभ्या टँकरवर जाऊन आदळली. या भीषण अपघातात दुचाकीवरील 25 वर्षीय अभिषेक नारायण गाडे आणि त्याचा मित्र 22 वर्षीय राहुल भंडारे, राहणार पिंपरी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड हे दोन्ही तरुण जागीच ठार झाले असून मयतांचे मृतदेह अर्धापूर येथील रुग्णालयात ठेवण्यात आले आहेत. अर्धापूरहून रामराव भालेरावसह नितीन बनसोडे, एकमत digital, Ardhapur.
Thanks for watching Ekmat Digital.